वाळूजलगत असलेल्या शिवराई येथील किराणा दुकानाला अचानक आग लागली. या आगीत दोन लाखांचे नुकसान झाले. वाळूजवळील शिवराई येथील आप्पासाहेब सुरेश सापळे यांचे संकेत किराणा स्टोअर्स या नावाचे किराणा दुकान आहे. शुक्रवारी मध्यरात्री त्यांच्या दुकानातून धूर निघत असल्याची माहिती विजय गोविंद साबळे यांनी त्यांना दिली. ते शेतातून येईपर्यंत शिवराई येथील सामाजिक कार्यकर्ते नाथा शेळके यांनी वीज पुरवठा बंद केला. मात्र तोपर्यंत दुकानातील किराणा सामान आणि फर्निचर असे मिळून जवळजवळ दोन लाख रुपयांचा ऐवज जळून खाक झाला.
मी रात्री घर घरी गेल्यानंतर जेवण बिवण करून झोपलो. रात्री अकरा वाजेच्या सुमारास मला गावातून
हं.
शेजारी
शेजार शेजारील चुलत्याचा फोन आला, दुकानातून धूर निघत आहे.
हं. अच्छा.
मी दुकानात आल्यानंतर कुलूप खोलून बघितलं तर दुकान सगळं जळून खाक झालेलं होतं.
अच्छा. हां, ही घटना तुम्ही पोलिसांना दिली?
हा, ही घटना त्यानंतर वाळूज पोलीस स्टेशनला दिली.
हं.
वाळूज पोलीस स्टेशनचे खंडागळे साहेब येऊन त्यांनी पंचनामा केला.
हां, केला. अच्छा.
केलेला आहे.
एकूण किती नुकसान झालं आहे घटनेत?
दोन लाखाच्या आसपास.
एकूण दोन लाखाच्या आसपास नुकसान झालेलं आहे.
अच्छा.
वाळूज पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे.